नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले आहेत सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार, जे परिक्रमेमध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्या सदग्रहस्थांच्या मनामध्ये परिक्रमा करण्याची इच्छाही जागृत झालेली आहे, अशा सर्व मा नर्मदा मैया कृपांकित मा नर्मदा मैयाचे भक्त परिवारातील संत विचार चॅनलवरील सदस्यांना, दर्शकांना माझा सप्रेम रामकृष्ण हरी, विनम्र भावाने नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आत्ताचा जो हा काळ चालू आहे, आठ महिन्याचे जे काही एक काळ असतो परिक्रमेचा, यामध्ये सर्वांच्या अंतःकरणामध्ये परिक्रमा करण्याची एक प्रबल इच्छा ही जागृत झालेली असते. पण ती इच्छा पूर्णत्वाला जाण्यामध्ये पूर्णत्व हा सक्षम ठरत नाही, तर अक्षम ठरत असते. ती म्हणजे आपल्या मनामध्ये येणारे जे काही परिक्रमेमध्ये संशय आणि डोक्यामध्ये येणारे विचार हे माणसाला कधीही परमार्थाच्या मार्गावरती जाऊ देत नाही. म्हणून माणसाच्या मनामध्ये जसं की आपण जर उदाहरण बघितलं तर पाण्यामध्ये पोहणं हे सांगून शिकता येत नाही, तर पाण्यामध्ये उतरावं लागतं आणि पाण्यामध्ये उतरल्यानंतर तुम्ही पोहणं शिकता. तसं परिक्रमेमध्ये तुम्ही जाण्या अगोदर परिक्रमेबद्दलचे जे काय तुमच्या निगेटिव्ह विचार असतील, जेणेकरून की परिक्रमेत गेल्यानंतर बरेच जणांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रकारचे विचार येतात. परिक्रमेला जायचं, मग परिक्रमेमध्ये गेल्यानंतर जर जेवण नाही मिळालं तर काय करायचं, परिक्रमेमध्ये गेल्यानंतर जर राहायला जागा नाही मिळाली तर काय करायचं, परिक्रमेमध्ये पैसा अडका किती लागतो, परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आपल्या घराचं कसं होईल, परिक्रमेत गेल्यानंतर आपल्या बायका पोरांचं कसं होईल, परिक्रमेला गेल्यानंतर माझ्या नोकरीचं कसं होईल, परिक्रमेला गेल्यानंतर माझं माझ्या मागचा सगळा पसारा कोण सांभाळेल. सगळ्यात मोठा हा विषय आहे. छोटे छोटेशा गोष्टी असतात ज्या माणसाला परमार्थ पथिक होण्यासाठी खूप अडीअडचणी आणतात आणि परमार्थाच्या मार्गावरती जाण्यामध्ये माणसाच्या मनाला ते कधीही उत्सुकता न देता माणसाच्या मनामध्ये ते प्रबल इच्छेला संपवून टाकतात आणि मनुष्य शेवट एकच विचार करतो, परिक्रमेला जायचं नाही. हेच जे विचार असतात तेच विचार माणसाच्या कल्याणाचेही मार्ग दाखवतात आणि विचार हीच माणसाच्या अकल्याणाचाही मार्ग दाखवतात, अध अधपतनाकडे नेणारेही विचार असतात. कारण तुकोबाराय सांगतात, विचारा वाचूनी न पविजे समाधान.
विचार हा करावा, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. भवसिंधू पार होण्यासाठी तुम्हाला विचार करावा लागतो. तो विचार हा शुद्ध वासनेपासून करावा लागतो आणि ती शुद्ध वासनेचा विचार कुठल्याही संकटाला पार करून परमार्थाच्या मार्गावरती तुम्हाला घेऊन जाण्यामध्ये सक्षम ठरते आणि तुमचा परमार्थ हा सफल ठरण्याचे कमीत कमी पंच्याऐंशी ते नव्वद टक्के जास्त हे तुमचे विचार हे तुमच्या परमार्थ मार्गावरती अवलंबून असतात. सर्वांना तर ज्ञातच आहे की आम्ही आमच्या अनुभवाच्या आधारे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची छोटीशी माहिती आमच्या प्रेक्षकांना आम्ही या व्हिडिओमध्ये या संतविचार यूट्यूब चॅनलद्वारे देण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा जो प्रश्न आहे खूप सुंदर प्रश्न विचारलेला आहे की मा नर्मदा मैयाचे परिक्रमेमध्ये गेल्यानंतर जेवण नाही मिळालं तर काय करायचं, काय खायचं आणि कसं राहायचं. सुंदर प्रश्न आहे, याचाही अनुभव मी घेतलेला आहे. कारण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये गेल्यानंतर सगळे दिवस आपल्यासाठी गोड असतात असंही नाही, सगळेच दिवस आपल्यासाठी तिखट असतात असंही नाही. काही दिवस गोड तिखट मिश्रित असतात, तर काही फक्त गोड असतात, काही कधी कधी तिखट असतात, तर कधी कधी फक्त पाण्यावरती राहावं लागतं. कुठल्याही मार्गावरती जात असताना त्या मार्गाचे आपल्याला दोन्ही बाजूंचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. एक म्हणजे आनंदाचाही भाग आपण बघितला पाहिजे, दुसरा दुःखाचाही भाग आपण बघितला पाहिजे. एका फक्त एकाचा जर विचार केला तर माणूस हा जीवन जगू शकत नाही. सुख आणि दुःख हे जीवनाचे पैलू आहेत. जेवण आणि पाणी हे जीवन जगण्याचं, जेवण आणि पाणी हे आयुष्य जगण्यासाठी मूलभूत गरजा आहेत. पैसा आणि समाधान ह्या दोन गोष्टी माणसाच्या जीवनाला आनंद देणाऱ्या आहेत. आणि नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये जेवण मिळतं पण आणि नाही मिळत पण, मग दोन्हीही स्थितीमध्ये आपली मैयाबद्दलची श्रद्धा ही कधीही विपरीत होता कामा नये. कारण का तुम्ही म्हणताल महाराज अनेक परिक्रमावासी सांगतायत आम्हाला या ठिकाणी अडचण आली, मैया धावून आली, मग परिक्रमावासी यांना जेवण का मिळत नाहीये, मग आम्हाला का मिळालं नाहीये? तुम्हाला कधी मिळालंय? मला सुद्धा असं खूप वेळेस झालंय की मला सुद्धा जेवण नाही मिळालं, पण पूर्णत्वाने मी उपाशीही नाही राहिलेलो. कसं होतं माहितीये का, ज्यावेळेस आपण मी आपण वारकरी संप्रदायाचे जे काही उपासक आहोत, तर मग आपल्या संप्रदायामध्ये आपला एक नियम आहे की आपण सोमवार आणि एकादशी हा व्रत आपल्या भागवत धर्मामध्ये केला जातो. संतांच्या आज्ञेवरून, संतांच्या सांगण्यावरून हा विच हा आपण सगळे नियम पाळत असतो.
तुकोबाराय सांगतात, एकादशी व्रत सोमवार न करती काय त्याची गती होईल नेनो. मग या या तुकोबारायांच्या वचनाला प्रमाणभूत धरून आपण सोमवार एकादशी करत असतो. एकादशीचे दोन प्रकार असतात. एक एकादशी आपल्याकडे केली जाते, त्यांच्याकडे येणारी ती त्यांच्याकडे केली जाते. तर त्या वेळेला सुद्धा जर डबल एकादश आली तर त्या वेळेला सुद्धा आपली खूपच पंचायत पडते. त्यावेळेला ते स्वयंपाक वगैरे करत नाही. आपली जर दुसऱ्या दिवशी एकादश असेल, त्यांच्या आदल्या दिवशी असेल तरीही आपल्याला अडचण येते असते. छोट्या छोट्या गोष्टीवरून अडचण येते. ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून जातात ना, त्या त्यावेळेसमध्ये थोडेसे आश्रमांची कमतरता भरपूर आहे. मैयाच्या किनारे आश्रम भरपूर नाही आहेत. मैयाच्या किनाऱ्यावरती आश्रम जास्त नाही आहेत, कारण मैयाच्या किनाऱ्यावरून परिक्रमावासी जात नसल्यामुळे सगळेजण पायी परिक्रमा करतात, पण कोणत्या सडक मार्गाने करतात, म्हणजे डांबरी रस्त्याने पळतात. त्यामुळे ते आश्रम जे आहेत ते आश्रम डांबरी रस्त्याकडे वरती गेलेले आहेत. म्हणून किनाऱ्याने जात असताना तुम्हाला जेवणाची थोडीशी कमतरता भासू शकते, भासते, मला पण भासलेली आहे. पण एक सांगू, जेवणाची कमतरता भासते, जेवण नाही मिळालं तरी हरकत नाही. मा नर्मदा मैया पूर्णत्वाने उपाशी ठेवत नाही. कोणतरी येणार, काही ना काही तुम्हाला मिळतं. छोटासा बालभोग काय ना, बिस्किट पुडा म्हणा, काय म्हणा, काही ना काही मिळत असतं. तर काही काळ तुम्ही मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये असताना मैयाच्या जलावरही राहू शकतात, कारण प्रत्येक परिक्रमेमध्ये पाऊल टाकत असताना वेळोवेळीही तुमची परीक्षा होत असते. म्हणून परिक्रमेमध्ये असताना जर आपल्याला जेवण नाही मिळालं तर कधीही मैयाबद्दल आपली जी श्रद्धा आहे ती ढळून देता कामा नये. ती श्रद्धा निष्ठ पाहिजे, कारण प्रत्येकजण ही तुमची परीक्षा घेण्यामध्ये प्रकृती ही परीक्षा घेते, मा नर्मदा मैया ही परीक्षा घेते आणि परमार्थ पथिक जो असतो त्याची परीक्षा झाल्याशिवाय तो कधीही उत्तीर्ण होत नाही आणि उत्तीर्ण झाल्यानंतरच त्याला फळे भेटत असतं. म्हणून परिक्रमेमध्ये प्रत्येक ठिकाणी तुमचीही परीक्षा असते. म्हणून कधीही मैयाबद्दलची श्रद्धा ढळून देऊ नका. जर तुम्हाला आमची माहिती योग्य वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओही आपल्या आपल्यापर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचं आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.